हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे स्पेशल आत्यांनी बनवलेली चुलीवरची पातीची भाजी. तर चला तर मग बघू आत्यांच्याच आवाजात.
हे असं करी जा, हे असं चिरायची. हिला बरंच पाहिजे अजून हे करायला.
तेल टाकायचं नाही ना याच्यात?
हां, तेल नाही टाकीत, कधी टाकतेत कधी नाही टाकायचं. बिन तेलाची चांगली होती. त्याला काय करायला.
आता
उलची पात पाहिजे होती, लईच उलची.
थोडीच झाली ना.
तिची अशी उलचिकच होती, पण लईच खायला चांगली झाली लागत.
बिन तेलाची ना.
हा, बाई अशीच करायची बाई आमची. पात चिरायची, ते खाटते सगळं खाली टाकायची.
आता हे काय टाकायचं?
शेंगदाण्याचा कुटा, तिखट मीठ दे इकडं.
काढून दे.
हा मसाला आत्यांनी स्वतः बनवलेला आहे. शेंगदाण्याचं कूट, वेगवेगळे तिखट, हे सगळं लसूण हे मिक्स केलेलं आहे त्यात.
असं सगळं टाकी जायचं सगळं आणि मग करी जायचं. दोघांना तर किती इतकं इतकं नाही लागायचं.
हो.
एवढी पात तर दोघाला कितीकच होईल. शिजायला लागेल ना. बघ एवढीच. काय कुठं बारीक आहे.
अशा पद्धतीने चवीनुसार तिखट कमी जास्त तुम्ही टाकू शकता. आम्ही थोडंसं अजून वरून टाकलेलं आहे, त्यांनी जास्त तिखट आवडतं आम्हाला म्हणून.
लय मोठी आणली का ग?
हळद लावायची का कोणाला?
तुलाच लावायची बारी आहे आता.
झाली भाजी.
तुझी भाजी शिजायची आता. टाक ना ती कशी करता
हळद.
शिजून द्यायचं आता. चांगला दिसतोय जाळण ते चुलीत मी.
हां.
त्या भाकरीचं असं दिसत होतं, नानाने दाखिलं मला.
आता जरा जाळ चांगला जाळ झालेला घे हे करून. चांगली शिजून द्यायची. तेल बी चांगलीच टाकायची. चांगली चांगली.
अशा पद्धतीने थोडा वेळ शिजून भाजी रेडी होईल. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भाजी खूप टेस्टी झाली होती, तुम्ही देखील ट्राय करा.